की आता यांनी प्रयोग करायचा म्हणून ठरवला ना, ब्रह्मदेवानी अनुमती दिली आणि ह्यांनी प्रयोग केला. कोणता प्रयोग केला तर पहिल्यांदा त्यांच्याजवळ जी कथा होती त्यानुसार देवासुर संग्राम हेच झालं, म्हणजे समुद्रमंथनाचाही भाग घेतलेला आहे. आता या देवासुर संग्रामामध्ये झाला असं की नैसर्गिकपणे त्यांनी विजय देवांचा झालेला आहे तर ते देवांचं दाखवलं, राक्षसांचा पराजय झालेला दाखवलं. हे दाखवल्यानंतर राक्षस चिडले, सगळ्यांसाठी नाट्यवेध आहे, राक्षस चिडले आणि त्यांनी त्या सगळ्या ह्याच्यामध्ये गोंधळ घातला, पाडापाडी केली सगळ्या नाट्य या चमूची आणि सजावट वगैरे होती ती सगळी काय केली, पाडून टाकली. असं सगळं त्यांनी केलं, म्हणजे पहिलंच विघ्न निर्माण केलं तिथं. आणि मग त्यांनी हे केलं की तुम्ही हे असं कसं केलं, राक्षसांना काय म्हणून तुम्ही वाईट दाखवलं. मग त्याच्यावरती भरपूर चर्चा होते आणि मग हे सांगतात की आम्ही चांगलं किंवा वाईट असं काही दाखवत नाही आहोत, आम्ही जी घटना घडलेली आहे त्याच चित्रीकरण करतो आहोत, बाकी आम्ही काही त्याचंच अभिनय करतोय, हे प्रत्यय वास्तविक झालेलं आहे त्यामुळे आम्ही ते दाखवतो आहे. असं म्हणून मग ब्रह्मदेवाने सांगितलं की नाही, यांना पण आपण याच्यात सामील करून घ्यायचं आहे. मग त्यांनाच बऱ्याच ठिकाणी भैरव आणखी अमके तमके जर्जर हा राक्षस आहे, मग त्यालाच त्या नाट्याच्या गृहाच्या रक्षणासाठी वगैरे असं त्यांनी प्रयुक्त केलं. आणि मग ह्या राक्षस, देव आणि अभिनय करणारे मानव अशा तीनही ह्यांचं सम्मिलित करून मग ते नाट्य सादरीकरण झालं, असं झालं ते. <laughs> मग याच्यात पुढे नांदी वगैरे हे येतं. ठीक आहे, तुम्हाला आता एवढा अभ्यास नाही आहे. मग आपला एक भाग या पेपरचा पूर्णच झाला.